Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत अशी स्वामींच्या आणि बापाच्या चरणी प्रार्थना करून आजचा नवीन ब्लॉग लगेच सुरू करत आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल तर लाईक करून जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. मागच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिला. एक वेगळा विषय मी थोडासा मांडण्याचा प्रयत्न केला होता आणि छान प्रतिसाद आहे तुमचा, पण तरीसुद्धा कमेंटसुद्धा कळवत राहा, म्हणजे मला कळेल की तुम्हाला कितपत आवडते किंवा तुमचे त्याबद्दल काय मतं आहेत ते सुद्धा मला जाणून घ्यायला खूप आवडेल. तर त्यामुळे कमेंट पण करत जा लाईक केल्यानंतर. तर चला आता माझं संध्याकाळचं जे काही आहे ना ते आता रुटीन सुरू होणार आहे. त्याआधी म्हटलं की माझं शूट कंप्लीट करून घ्यावं, कारण मला आता थोडासा वेळ आहे. वाजलेले आहेत आत्ता 5. आता थोड्याच वेळात एक 15 मिनटात तर आरू येईल. हे गेलेले आहेत तिला आणायला. आणि अनिश बघा इथे खेळतोय. त्याची जी गाडी आहे, त्याची कार इलेक्ट्रिक, ती आत्ता काढलेली आहे 2 दिवसापूर्वी बाहेर, चार्जिंग वगैरे करून त्याला दिली आहे आणि आता ती खेळायला त्याला सुरू केली आहे. आणि त्याच्यासोबत त्याला एक बाईकसुद्धा आणली, न्यू बाईक आणली आहे, है ना. तर बघू जमलं तर ह्या व्लॉगमध्ये किंवा नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की दाखवेल मी. हां नंतर. तर चला आपला व्हिडिओ लगेच मी सुरू करते. अनिश पण खेळतोय, त्याला शांत बसायला सांगितले. तर आजचा सुद्धा एक छान टॉपिक घेऊनच मला बोलावं असं वाटते आणि तो सुद्धा मी अलीकडे खूप एक्सपिरियन्स केले बरेचशा लोकांबद्दल या टॉपिकबद्दल, म्हणजे आणि माझ्या स्वतःच्या बाबतीतसुद्धा, आणि खूप ह्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. तर त्यासाठीच आजच्या विषयावरती बोलणार आहे. तर चला कंटिन्यू करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया ह्यावरती काय ते नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवत चला, कारण त्याशिवाय मला पण कळत नाही. तुमचेसुद्धा काय सजेशन्स असतील ते सुद्धा कळवा. चला हाय गाईज, तर चला लगेच आजचा टॉपिक मी सुरू करत आहे. तर आजचा टॉपिक हा खूप इम्पॉर्टंट आहे तसाच, कारण ह्याबद्दल खूप सारे एक्सपिरियन्स मी जसं मी म्हटलं मगाशी तसं मी घेतलेले आहेत बऱ्याचशा लोकांचे. आणि आधी मला असं वाटायचं की म्हणजे माझ्या बाबतीतही ते घडत होतं आणि <clears throat> जसं की आधी मला वाटायचं की हे असंच म्हणजे होत असेल किंवा नाही काही कॉमन आहे, पण ॲक्च्युली मी त्याचं एक असा एक्सपिरियन्स आला मला. आम्ही बाहेर गेलो होतो 2 दिवसापूर्वी आणि ह्यांचे मित्र आहेत, त्यांनी सांगितलं की ह्यांच्या फ्रेंडचे एक फ्रेंड आहेत, ते हॉस्पिटलाइज होते आणि या गोष्टींचा त्यांच्यावरती खूप गंभीर परिणाम होताना दिसून येत होता. आणि मग ते त्यांनाच थोडंसं नाही का काय म्हणतो आपण समजवण्यासाठी किंवा थोडंसं गाईड करण्यासाठी जाणार होते. थोडंसं त्यांना थोडंसं आधारही त्यांना वाटेल ह्या आणि त्यांचं नक्की काय चुकतंय ते सुद्धा ते सांगणार होते. तर मग मला त्यावेळेस असं वाटलं की अरे हां, हे असं आपल्या बाबतीत पण घडलं होतं आणि बरेच जणांच्या बाबतीत घडू शकतं. आणि हे जितकं म्हणजे काही गोष्टी फायद्याच्या असतात तितके त्याचे नुकसान असतात. आणि कधी-कधी ना अचानक आपण एखाद्या गोष्टीमध्ये वाहवत जातो आणि त्याचे जे काही निगेटिव्ह इम्पॅक्ट पडणार असतो किंवा त्याची जी नकारात्मक बाजू असते ती आपण समजूनच घेत नाही आणि आपल्यालासुद्धा कळत नाही. नकळत नकळत आपल्या त्याचा आपल्यावरती खूप वाईट परिणाम होत चाललेला असतो. आणि त्यामुळेच म्हटलं की हा टॉपिक आज आपण घेऊया. म्हणजे मी तेव्हा 2-3 दिवसापासून ट्राय करते की हा टॉपिक घ्यायचा, पण म्हणजे माझं जसं की आधीचं जे काही ठरलेलं होतं ते शूट सुरू होतं, तर मग आज तो टॉपिक घेतला. तर चला सुरू करते फायनली टॉपिकला. तर आजचा जो टॉपिक आहे तो हाच आहे की गुगल सर्चचा आपण जो काही उपयोग करतोय, जो काही गुगल सर्चचा आपण अतिरेक करतोय आणि त्याच्यामुळे डायरेक्टली आपल्यावरती किंवा इनडायरेक्टली जो निगेटिव्ह परिणाम होतोय त्याचे इतके भयंकर परिणाम होत आहेत. म्हणजे गुगल सर्च हा एक जो म्हणजे हे आहे सोशल मीडियावरचा, म्हणजे सोशल मीडियाचा एक प्लॅटफॉर्म आपण म्हणू शकतो. तर ते जे आहे ना ते आपल्या फायद्यासाठी अस्तित्वात आणलेलं आहे आणि त्याचे खरंच खूप बेनिफिट आहेत. कारण आजकाल आपण कुठल्याही गोष्टीची माहिती घरबसल्या एका सर्चवरून, एका क्लिकवरून घेऊ शकतो आणि बऱ्याचशा गोष्टी सोयीस्कर होतात त्याच्यामुळे. एका जागेवरती बसून आपण अगदी देशाबाहेरील संपूर्ण जगातील इत्थंभूत माहिती मिळवू शकतो एका क्लिकवरती, ते फक्त गुगल सर्चमुळे. पण ह्याचा एक वाईट वापर जो होतो आहे, आता जसं की बघा, वाईट वापर आपण त्यामध्ये म्हटलं तर जसं की आपल्याला आधी तर माहीतच आहे त्याचा एक निगेटिव्ह जो काय म्हणू शकतो त्याची एक बाजू आहे ती, जसं की अश्लील गोष्टी म्हणजे त्या हे केल्या जातात. पण आता त्याच्यावरती बऱ्यापैकी म्हणजे बंधनं आहेत. तसे व्हिडिओज किंवा काही गोष्टी ते म्हणजे हे केलेलं आहे की सर्चेबल वगैरे नाही आहेत, बट तरीसुद्धा काही गोष्टी आहेत. <coughs> आणि त्यामुळे आपण म्हणजे जसं की लहान मुलं असतील किंवा काही टीनेजर्स असतील त्यांच्यावरती ह्यामुळे हा जो इम्पॅक्ट होतो ना किंवा ही जी बाजू आहे ती सगळ्यांना माहीत आहे की अशा गोष्टी पाहण्यात येतात किंवा काय. पण ह्याच्यापेक्षा एक वेगळं आहे जे की जितकं महत्त्वाचं आहे, जितकं फायद्याचं आहे तितकंच ते तोट्याचं आहे. ते म्हणजे काय, तर बघा आजकाल आपल्याला कुठलीही गोष्ट हवी असेल तर एकतर आपण YouTubeवरती सर्च करतो किंवा मग Googleवरती त्याचा सर्च करतो आणि त्याची माहिती मिळवतो आणि बऱ्यापैकी आपण ते टॅली करतो बरेचदा. आणि ज्यावेळेस एखाद्या गोष्टीतलं आपल्याला काहीच माहीत नसेल तर आपण पटकन त्या गोष्टीवरती ज्या आपल्याला माहिती मिळते त्याच्यावरती विश्वास पण ठेवून बसतो.
तर आता बघा, YouTubeवरती जर तुम्ही बघितलात तर जे काही व्हिडिओज येतात, तुम्ही आता बरेच जण YouTubeवरती पण सर्च मारतात. आता मी सुद्धा माझ्या लाईफचं मी माझंसुद्धा सांगते की काही गोष्टी मला सुद्धा प्रश्न पडले तर मी YouTubeवरती सर्च करते, त्यातून समाधान नाही झालं तर मग Googleवरती सर्च करते आणि मग त्यातून काही ना काही आपल्याला माहिती भेटतेच. म्हणजे काही ना काही म्हणण्यापेक्षा खूप सारी भेटते आणि आपल्या जी फायद्याची आपण ती घेतोच. पण काय होतंय आजकाल एक मोठा जो काही ह्याचा जो म्हणजे जी गोष्ट मला तुम्हाला सांगायची की ज्या गोष्टीमुळे असा वापर केल्यामुळे लोकं अगदी डिप्रेशनमध्ये जात आहेत, नसलेल्या आजारांचे शिकार होत आहेत आणि त्यांचं मन त्यांना खात आहे या गोष्टी पाहून. आणि ज्या गोष्टी म्हणजे जे जे गंभीर आजार असतील किंवा ज्या काही हेल्थ इश्यूज असतील ते त्यांना नाहीच आहेत, मुळात कुठेच नाही आहेत. पण फक्त असं पाहिल्यामुळे, त्यावरती विचार केल्यामुळे त्यांच्या त्या डोक्यात तसंच घुमतं, सतत तोच विचार, तोच विचार आणि सतत सर्चमध्ये त्याच गोष्टी पाहून, तीच माहिती पाहून ते स्वतःशी ते कनेक्ट करायला लागतात आणि ते फील करायला लागतात. आणि काही दिवसांनी आपण म्हणतो ना, जसं आपण विचार करतो तशा गोष्टी आपल्यासोबत घडतात, तर तशी काही लक्षणं त्यांना दिसायला लागतात. आता एखादं जरी काही लक्षण दिसलं तरी लगेच Googleवरती सर्च करून आपण पाहतो. जसं की उदाहरणार्थ आता एक मी कॉमन सांगते तुम्हाला की म्हणजे कधी कधी काय होतं की कामाचा स्ट्रेस वगैरे, अनिश शांत बस, कामाचा स्ट्रेस वगैरे इतर काही गोष्टी असतात. कधी बॉडीला आपल्या खूप ताण आलेला असतो कामाचाही आणि कधी कधी झोप येत नाही किंवा काय. तर एक साधी गोष्ट आहे की आपल्याला झोप येत नाही आहे, तर काही वेळा काय होतं माहिती का, आपण जर कंटिन्यू ह्या गोष्टी करत राहील ना की हे बघूया की हे कशामुळे होते, ते कशामुळे होते असं. आणि आता जितकं ते मोबाईल आपल्या हातात असतो ना, आपण सतत जे सर्च वगैरे करतो त्याने सवयच लागलेली आहे. साधा 4 दिवसापेक्षा जास्त खोकला जरी राहिला तरी आपण बघतो लगेच, चला एवढे दिवस खोकला राहिला तर काय कारण असू शकतं, का होतं एवढा दिवस खोकला, त्याच्यावरचे उपाय काय. आणि बरेचदा ना आपण ज्या गोष्टी निगेटिव्ह असतात ना त्याच्याकडे पटकन वळलं जातो. तर आपण लगेच सर्च करतो की एवढ्या दिवस खोकला का राहिला आहे किंवा त्याच्यावर त्याची कारणं काय आहेत. बरेचदा आपण त्याचे उपाय पण बघतो की कसा कमी केला जातो. तर उपाय बघणे किंवा त्याच्यावर की खोकला जास्त काळ राहिला तर काय परिणाम होऊ शकतात, असे म्हणजे संभाव्य गोष्टी दिलेल्या असतात की लवकर आपण उपचार केला पाहिजे किंवा काय असं. आणि जास्त काळ राहिला तर हे कारण असू शकतं, ते कारण म्हणजे काही गंभीर आजारांची सुद्धा नावं असतात, लक्षणं दिलेली असतात. त्याचप्रमाणे जर एखाद्याचं जर जास्त डोकं दुखत असेल तर त्याच्यावरती म्हणजे डोकं दुखते तर हे जरी तुम्ही सर्च केलं Googleवरती त्याचीसुद्धा बरीचशी कारणं येतात. म्हणजे मायग्रेनचे पण लक्षणं दाखवली जातात किंवा इतर गंभीर आजार, जसं की आजकाल खूप चर्चेत चाललेला आजार म्हटले म्हणजे कॅन्सर. तर आजकाल ना जो तो ज्याला त्याला असं वाटतं थोडंसं त्याला काय झालं की ही लक्षणं कॅन्सरची तर नाही आहेत ना, ही लक्षणं म्हणजे मला ह्याच्यामुळे ते तर होणार नाही ना, त्याच्यामुळे ते तर, साधं पोट जरी दुखलं तरी आपण सर्च करून पाहतो. आणि असंच जे आम्ही गेलो होतो म्हणजे 2 दिवसापूर्वी बाहेर, तर ते जे ह्यांचे फ्रेंड आहेत, तर त्यांचे जे फ्रेंड आहेत ते हॉस्पिटलाइज होते आणि त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम होता, म्हणजे आम्हाला पण नाही माहिती. तर ते सांगत होते की ते सतत गुगलवरती सर्च करून बघतात की हे कशामुळे होते, मला हा त्रास कशामुळे होतोय, तो त्रास कशामुळे होतोय. आणि मग त्याच्यावरती गुगलमध्ये जी काही लिस्ट येते किंवा कारणे परिणाम येतात, तर ते पाहून ते खूप घाबरलेत, खूप डिप्रेशनमध्ये गेलेत की मला असं होतंय, मग माझेसुद्धा लक्षणं तीच आहेत का? तर असं काही नसतं. काही अंशी एखाद्या छोट्या आजाराची लक्षणं आणि मोठ्या आजाराची लक्षणं कधी कधी समानही असतात. त्यामुळे आपण लगेच हे करण्यापेक्षा, ते गुगलवरती सर्च करून ते खरं मांडण्यापेक्षा, ती तुम्हाला एक माहिती दिलेली आहे की बाबा हा हे असं असं असतं, ह्याच्यामुळे असं होतं, त्याच्यामुळे तसं होतं, पण ती एक संभाव्य माहिती दिलेली आहे आणि तो एक चांगला आहे की बाबा ठीक आहे, जर खरंच एखाद्याच्या बाबतीत तशी गोष्ट असेल तर लवकरात लवकर त्याने पावलं उचलली पाहिजे, त्याचा उपचार वगैरे झाला पाहिजे ह्यासाठी. किंवा एक ज्ञान, जसं की मेडिकल स्टुडंट वगैरे असतात त्यांच्यासाठी ती माहिती आहे की बाबा कुठल्या आजाराचे काय लक्षणं असतात किंवा काय असतं सगळं ते जसं की आता इतर शाखेचे जी विद्यार्थी असतात त्यांना जी शैक्षणिक माहिती आहे ते सुद्धा ते गुगलवर सर्च करून बघतात. तसंच जे काही मेडिकल स्टुडंट असतात त्यांच्यासाठी ती माहिती फायद्याची असते. पण जे काही आपल्यासारखे पेशंट्स असतात ना, ते असं काही ना काही सर्च करून त्याचा बाऊ करतात आणि जरी तुम्हाला त्याच्यातला काही त्रास नसेल तरी तुमच्या विचारामुळे तुम्हाला असं वाटतं की चला <clears throat> ह्याच्यामुळे हे होतं का, तर चला मलासुद्धा खोकला होतोय, त्याच्यासोबत मला तापही येतोय, मग त्याच्यात लक्षणं दिली आहेत की ह्या ह्या आजाराची, तशीच मलासुद्धा जाणवत आहेत आणि मग मला पण तेच झाले का. तर हा विचार करत करत तो माणूस डिप्रेशनमध्ये जातो आणि असं भासायला लागतं त्याला की मला असाच काहीतरी आजार झाला आहे गंभीर, आणि काळजी त्या फक्त विचाराने, काळजीने आणि टेन्शनने तो आणखीन आजारी पडतो. तर मला सगळ्यांना एवढंच सांगायचं की जितका त्याचा फायदा आहे ना तितकाच घ्या. जिथे तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला त्रास व्हायला लागला ह्या सगळ्याचा, तिथे ते सर्च करू नका, बघू नका. ह्याचं चांगली गोष्ट, ह्याच्यावरती बेस्ट उपाय हा आहे की तुम्ही सरळ डॉक्टरांकडे जा, तुम्हाला जे काही होते डॉक्टरांना सांगा, त्यांच्या म्हणण्यानुसार <clears throat> तुम्ही टेस्ट करा ज्या काही असतील त्या, आणि तुम्हाला जाणवेल की इतकं काही गंभीर नाही आहे, तुमचं नॉर्मलच आहे. कारण बरेचदा एखाद्या मोठ्या आजाराची आणि एखाद्या किरकोळ आजाराची लक्षणंसुद्धा सेम असतात, पण फक्त आपल्याला थोडंसं काहीतरी होते आणि ते कधी कधी कसं असतं ना, एखाद्या वेळेस खोकला जास्त दिवस राहतो, तसंच एखाद्या वेळेस ताप पण लवकर उतरत नाही, थोडा जास्त काळ राहतो. नॉर्मलच असला तरीसुद्धा कधी कधी आपली इम्युनिटी लो झालेली असते किंवा आपल्या बॉडीला ते सगळं झेपत नसतं, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा असतात. त्यामुळे एखाद्या गोष्टीवर मधून बॉडी आपली लवकर रिकवर होत नाही, लगेच आपल्या डोक्यामध्ये शंकेची सुई फिरायला लागते की बाबा चला एवढ्या दिवसापेक्षा जास्त खोकला राहिलाय म्हणजे काहीतरी गंभीर आहे, चला लगेच सर्च करूया. आणि मग हे असं दाखवलं इथे म्हटल्यानंतर मला तसंच काहीतरी होते. किंवा 8 दिवस म्हणजे एक 2-4 दिवसापेक्षा तापाचं जसं म्हटलं ना तर 3-4 दिवस चढ उतार असतो, त्यापेक्षा जास्त राहिला की लगेच आपण आता मला काहीतरी होणार आहे, मला काहीतरी गंभीर आहे की लगेच आपण सर्च करतो, मग हे असं होतंय तसं होतंय, मग अजून का उतरत नाही. मग ते काळजी काय होतं माहिती आहे का, आपण आधीच बॉडी आपली हे झालेली असते, आपण काळजी करत असतो, म्हणजे आजारी असतो, त्यामुळे आपली ऑलरेडी इम्युनिटी कमी झालेली असते, ताकद कमी झालेली असते.
आणि त्यातून आपण हळूहळू रिकवर करत असतो. आणि त्यात जर आपण असं काही सर्च केलं, पाहिलं, तर काय होतं की त्या काळजीने आणि विचाराने आपली शक्ती जी प्रतिकारशक्ती असते ती आणखीन कमी होते. आणि जसं म्हणतो ना आपण, शारीरिक कष्टामुळे जितका माणूस थकत नाही तितका मानसिक विचाराने थकतो. तर तसंच काहीसं होतं की आपण हे सर्च करून करून सतत ते ते विचार करून जास्त मेंटली डिस्टर्ब होतो. आणि जितकं शारीरिकदृष्ट्या आपण एखाद्या गोष्टीतून बाहेर पडण्यासाठी सक्षम असायला पाहिजे, तितकंच मानसिकदृष्ट्यासुद्धा तुम्ही जर एखाद्या गोष्टीचा निगेटिव्ह विचार करत राहिला तर तसंच तुमच्यासोबत घडत राहतं, तुम्ही लवकर त्यातून रिकवर होत नाही. तर मला आजच्या व्हिडिओमधून एवढंच सांगायचं की असं सुद्धा होतंय की क्षुल्लक गोष्टी चा अतिरेक, क्षुल्लक गोष्टी असतात आणि ते सतत सर्च करून करून त्याचा अतिरेक केल्यामुळे लोकं अगदी डिप्रेशनमध्ये जात आहेत, नसलेल्या आजारांच्या गोळ्या खाव्या लागतात त्यांना, आणि फक्त विचार आणि जे ते पाहतात ते. तर म्हणजे इतकासुद्धा अतिरेक एखाद्या गोष्टीचा करू नका. ते फायद्यासाठी आहे, तुमच्या एखाद्या माहितीच्या उद्देशाने, तुमच्या काय म्हणू शकतो गरजेचा जितका आहे तितकंच घ्या. जिथे तुम्हाला वाटतं की हे त्रासदायक होते तिथे सर्च करणं सोडून द्या. जर काही तर लोकं असे आहेत ना की डॉक्टरकडे जातात, मेडिसिन घेतात, ट्रीटमेंट सुरू असतात, तरीसुद्धा सर्च करून बघतात की अजून हे नाही झालं तर ह्या मेडिसिन कशासाठी दिल्या, काय दिलं, तर हे सुद्धा टॅली केलं जातं. तर प्लीज गाईज, नसलेल्या गोष्टी सर्च करून आणि करून स्वतःला त्रास देणं आणि त्याचा त्रास हा तुम्हालाच होणार आहे आणि तुमचं चांगलं हसतं खेळतं आयुष्य तुम्ही फक्त त्या विचाराने पूर्णपणे टोटली डॅमेज करून टाकता. ॲक्च्युली माझ्या बाबतीत पण बरेचदा असं घडलं आहे काही दिवसांपूर्वी. म्हणजे मलासुद्धा काही थोडंसं त्रास झाला की मी सुद्धा तसं करत होते. मला नंतर जाणवलं की हे काहीतरी कुठेतरी चुकीचं चाललं आहे आणि सतत ते विचार यायला लागायचे माझ्या डोक्यात की खरंच मला असं काहीतरी आहे का, मला असा काहीतरी त्रास होतोय का. आणि जसं मी लक्षणं पाहिली तशी लक्षणं मला माझ्यात दिसायला लागली आणि मला असं वाटायला लागलं की ठीक, खरंच मला काहीतरी त्रास होते का. मी लगेच इतकं असं वाटलं ॲट the point की मला आता खूपच सहन होत नाही, मानसिक टेन्शन यायला लागलं. मी लगेच डॉक्टरांकडे गेले आणि डॉक्टरांनी मला जे सांगितलं ते पाहून मला म्हणजे ते ऐकून म्हणजे मला खरंच असं वाटलं की खरंच आपण ज्या नसणाऱ्या गोष्टींचा इतका बाऊ करतो, स्वतःला आणि फॅमिलीला सुद्धा त्रास होतो त्याने. आणि ऑब्व्हियसली चांगलं आयुष्य आपलं आपण बरबाद करतो, खराब करतो चांगले दिवस, नुसतं तो सतत सतत डिप्रेशन त्या विचारांमुळे. तर हेच मला आज सांगायचं आहे की Google search जितकं फायद्याचं आहे, ज्या गोष्टी उद्देशाने ते बनवलेलं आहे तोच उद्देश साध्य करा आणि त्याचा असा प्रकारे चुकीचा वापर करून गंभीर गोष्टी चं टेन्शन घेऊ नका आणि स्वतःचं आयुष्य पण गंभीर करून घेऊ नका. तर कसं वाटला मला मग तुम्हाला आजचा माझा हा टॉपिक, हा व्हिडिओ, ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ॲक्च्युली खरंच हे खरंच खरं आहे, बरेच जणांच्या बाबतीत घडतंय, माझ्यासुद्धा झालं, मी म्हटलं ना तुम्हाला. तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे आजूबाजूला पण मी बघितलं. आणि जर तुम्हाला खरंच पटत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. बरेच जणांनी असं केलंसुद्धा असेल, काही थोडंफार त्रास झाल्यानंतर सर्च करून वगैरे तुम्ही पाहिलंही असेल. ज्यांनी ज्यांनी असं केले त्यांनी मला सांगा कमेंट करून नक्की व्हिडिओ खाली, आणि तुम्ही त्यातून किती मानसिक त्रासातून गेलात ते सुद्धा सांगा. तर त्यामुळे असं काहीही करू नका. थोडाफार जरी काही त्रास वाटला तर लगेच डॉक्टरांकडे जा, डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार करा. स्वतःची अक्कल, आपण काय, आपल्याला काय वाटतं माहिती का, हे आपण सगळं Googleवरून YouTubeवरून माहिती मिळवतो ना, त्यामुळे आपण खूप हुशार आहोत, आपल्याला सगळी माहिती मिळते. तर असं काही नाही. आता YouTubeचंच स्पेशली जर बघितलं तर YouTubeवरती प्रत्येक जणाचे जे काही एक्सपिरियन्स असतात किंवा ज्या काही रेमेडीज असतात, जे काही माहिती असते ती प्रत्येकजण त्याच्या अनुभवातून आलेली सांगत असतं. असं काही हेच नसतं. काही डॉक्टर्स पण आहेत, चॅनल पण आहेत त्यांचे, पण ते प्रत्येकाची ट्रीटमेंट वेगवेगळी असते. तुम्ही जरी डॉक्टर जरी घेतला, प्रत्येक डॉक्टरांची ट्रीटमेंट वेगळी असते, प्रत्येक डॉक्टरांच्या बरेचदा मेडिसिन हे वेगळी असते, पण ट्रीटमेंट करण्याची पद्धत वेगळी असते. त्यामुळे सगळ्यांचं सगळं सारखं नसतं. तसंच YouTubeवरतील सगळे व्हिडिओ जे काही तुम्ही पाहता ते सगळेच तुमच्याशीच रिलेटेड असतील असं नाही, तुम्हालाच म्हणजे तुमच्याशी रिलेट करतील असं नाही. प्रत्येकाने त्याच्या अनुषंगाने बनवलेले असतात. त्यामुळे ह्या गोष्टींचा विचार करा. प्रत्येक गोष्ट लगेच एखादी गोष्ट पाहिली की त्याला खरं मानू नका आणि त्याचा वास्तविक विचार करा. त्यापेक्षा मी तर म्हणेल तुमच्या डॉक्टरांच्या सोबत तुमच्या सगळ्यात चेकअप होऊ द्या, चेकअप वगैरे तुमच्या सगळे तुम्ही टेस्ट वगैरे करा आणि मग तुम्हाला कळेल की तसं काहीच नव्हतं, तर तुमचा विचार आणि तुमची मानसिक स्थिती ती तशी होती. त्यामुळे स्वस्थ राहा, मस्त राहा आणि ह्या झंझटींमध्ये पडू नका. खूप वाईट वाटतं, म्हणजे खूप खूप टेन्शन येतं त्यावेळेस आणि खूप चांगले दिवस आपण खराब करून टाकतो. कधी कधी 7-8 दिवस त्याच्यामध्येच जातात आपले. त्यामुळे कसा वाटला व्हिडिओ आजचा नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा आणि अशा छान छान कमेंटसुद्धा करा आणि असाच सपोर्ट असू द्या. पुढचा न्यू टॉपिक तुम्हाला कोणता पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंट करून सांगितलं तरी मला खूप आवडेल. तर भेटू लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये नेक्स्ट व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, श्री स्वामी समर्थ. आणि आज मी हेअर ऑइलिंग केलेलं आहे, त्यामुळे माझी केस अशी तुम्हाला चप्पू चप्पू दिसतील, कारण खूप हेअरफॉल होतोय. त्यामुळे काही हेअरफॉलसाठी मी होम रेमेडीज ट्राय करते अलीकडे. तर मला रिझल्ट आल्यानंतर लवकरच तुमच्यासोबत पण शेअर करेल, त्यासाठी कनेक्टेड राहा. भेटू लवकरच, बाय बाय.